नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी म्हणतात. सुख सौभाग्याच्या प्राप्तीसाठी अपरा एकादशीचं व्रत महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. अपरा एकादशी रविवारी 2 जून रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पद्धतीने पूजा केली जाते. हे व्रत केलं जातं. एकादशीचं व्रत हे भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरातनं संध्याकाळी ह्या वस्तू घराच्या बाहेर फेकायच्या आहे. बघा, यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी, सर्व समस्या, असलेली निगेटिव्ह ऊर्जा, असलेल्या वाईट बाधा या घराच्या बाहेर निघून जाणार आहे. या एकादशीचं व्रत केल्याने मनातील सर्व प्रकारची भीती दूर होते आणि भूत प्रेत बाधेपासून मुक्ती मिळते. इतकं महत्त्व या एकादशीच्या व्रताला आहे. या एकादशीच्या व्रताने सुख, समृद्धी आणि सौभाग्यही लाभतं आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरातील भूत प्रेत बाधेपासनं मुक्ती मिळविण्यासाठी, घरात असलेल्या वाईट शक्तींपासनं मुक्ती मिळविण्यासाठी आपल्याला हा एक अत्यंत प्रभावी असा उपाय एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजेनंतर केव्हाही करू शकतात. एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल, तुम्हाला तुमच्या घरात असलेल्या भगवान श्रीहरी विष्णू यांच्या मूर्तीची किंवा फोटोची तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. श्रीहरी भगवान विष्णू यांची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीवर पाण्याने पंचामृताने अभिषेक घालू शकतात. अभिषेक घालत असताना तुम्ही विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायणाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. जर का भगवान श्रीहरी विष्णू यांची मूर्ती नसेल तर बघा, आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते. तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला या दिवशी पाण्याने पंचामृताने अभिषेक घालू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही दिवसभरात जप करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला दिवसभरातनं केव्हाही एक वेळा भगवान श्रीहरी विष्णू यांचं विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू यांना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीची पानं ही तोडायची नसतात. तुम्ही आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडू शकतात आणि एकादशीच्या दिवशी ही तुळशीची पानं तुम्ही धुवून पुन्हा तुम्ही ही अर्पण करू शकतात. तर बघा, आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्या घरातील अलक्ष्मी घालवण्यासाठी, आपल्या घरातील इडा पिडा ही बाहेर काढण्यासाठी आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. ह्या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहेत. तर या वस्तू कोणत्या, तर बघा, आपल्याला ह्या उपायासाठी थोडेसे मूठभर काळे तीळ घ्यायचे आहे किंवा तुम्ही काळ्या तीळऐवजी काळे उडीद देखील तुम्ही घेऊ शकतात. काळे उडीद किंवा काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे किंवा थोडे काळे उडीद घ्या, थोडे काळे तीळ घ्या. यामध्ये तुम्हाला 2 अखंड लवंग घ्यायची आहे, 2 काळी मिरी घ्यायची, 2 हिरवी विलायची घ्यायची आणि 1 हळकुंड घ्यायचा आहे. बघा, आता ह्या सर्व वस्तू आहेत. या वस्तूंपैकी काही वस्तू तुमच्याकडे नसतील तरी काही हरकत नाही. तुमच्याकडे जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या वस्तू तुम्ही ह्या घ्यायच्या आहेत. ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहे किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. ह्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये देवघरासमोर बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे. देवघरात तुम्हाला देवांसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप तुम्हाला अगोदर लावून घ्यायचा आहे. तुमच्या स्वतःच्या कपाळाला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर बघा, आपल्या सर्व देवतांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. यानंतर तुम्हाला ह्या वस्तू तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहे किंवा तुम्ही ह्या वस्तू प्लेटमध्ये घेतल्या असतील तर तुम्हाला ही प्लेट तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही देवांना किंवा तुमच्या इष्ट देवतांना किंवा माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरात असलेली इडा पिडा दरिद्रता ही घराच्या बाहेर निघून जाऊ दे. घरात असलेली वाईट बाधा, वाईट शक्ती घराच्या बाहेर निघून जाऊ दे. जर का कोणी काही करणी बाधा केलेली असेल किंवा बाहेरून एखादी नको असलेली बाधा घरात आलेली असेल तर ती देखील घरातनं बाहेर निघून जाऊ दे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्याचप्रमाणे घराची भरभराटी होऊ दे. त्याचप्रमाणे घरात माता लक्ष्मीने अखंड वास करू दे. घरात पैशाची आवक होऊ दे, पैशाच्या समस्या सुटू दे, अशी प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला करायची आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू देवघरावरून तुम्हाला 3 वेळा उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या घरात जेवढे रूम असतील सगळ्या रूममध्ये तुम्हाला ह्या सर्व बाजूनी ह्या वस्तू फिरवून आणायच्या आहे. तुम्हाला घरातील प्रत्येक भिंतीला ह्या वस्तू टच करून घ्यायच्या आहे. त्यानंतर घराच्या बाहेर तुम्हाला यायचं आहे. तुम्हाला घराच्या बाहेर आल्यावर तुमच्या घरावरून तुम्हाला ह्या वस्तू 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहे. उतरवत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये क्रोध, राग किंवा घरातील सर्व इडापिडा निघून जाऊ दे अशा पद्धतीने तुम्हाला भावना ठेवून तुम्हाला ह्या वस्तू तुमच्या घरातनं उतरवून घ्यायच्या आहे. या वस्तू तुम्हाला घरातनं फिरवत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर ह्या वस्तू तुमच्या घराच्या बाहेरून 7 वेळा उतरवून घेतल्यानंतर तुम्हाला पुन्हा घरात यायचं नाही, तर तुम्हाला ह्या वस्तू घेऊन एखाद्या मोकळ्या जागी उकिरड्यावर किंवा जिथे कोणीही जाणार नाही अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला ह्या वस्तू टाकून द्यायच्या आहे. किंवा एखादा सुनाटी रस्ता असेल, तीन मुखी किंवा चौमुखी रस्ता असेल, त्या रस्त्याला जाऊन तुम्हाला ह्या सर्व वस्तू फेकून द्यायच्या आहे. बघा, तुम्हाला ह्या वस्तू कोणाच्याही घरावर किंवा घराच्या अंगणात तुम्हाला फेकायच्या नाही आहे. फेकताना त्या कोणाच्या अंगावर उडतील अशा पद्धतीने या वस्तू तुम्हाला फेकायच्या नाही आहे. कोणाचं लक्ष जाणार नाही, कुणीही तुम्हाला बघणार नाही अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला ह्या वस्तू फेकून द्यायच्या आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजेनंतर करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा, भूत प्रेत, पिशाच, करणी किंवा नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, दरिद्री, इडा पीडा सर्व काही तुमच्या घरातनं निघून जाईल. अलक्ष्मी तुमच्या घरातनं काढता पाय घेईल आणि तुमच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करेल. यामुळे तुमच्या घराची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल. तर हा उपाय तुम्हाला एकादशीच्या दिवशी आवर्जून संध्याकाळी करायचा आहे. बघा, या महिन्यात ज्येष्ठ महिन्यात 2 एकादशी आलेल्या आहेत, एक 2 जूनला आणि एक 3 जूनला. तर आपल्याला 2 जूनला जी अपरा एकादशी आहे या एकादशीचं आपल्याला व्रत करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.